नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोलार प्लॅन्टवर माहिती घ्यायची. भरपूर काही फोन आले की सोलार प्लॅन्ट घेतल्यानंतर ते बोरमध्ये अटॅच होते का, तर कितीचा पाईप येईल, ते किती फुटापर्यंत पाणी भरी मारल, हे सगळ्या गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघत आहे. सगळ्यांचा प्रॉब्लेम जवळपास तेच आहे, त्याच्यामुळं आज आपण व्हिडिओ बनवत आहे. तर चला बघूया, सोलार सिस्टमची संपूर्ण माहिती आज बघायची आपल्याला. आणि असं झालं आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यापासून जे मागल त्यांना सोलार प्लॅन्ट, त्याच्यामुळं खूप लोक सोलार बसवत आहेत. आणि पुढे चलून भविष्यामध्ये सोलारची आवश्यकता आहे का, तर आहेच. कारण भरपूर शेतकऱ्यांकडं पाण्याचा उपलब्ध आहे, परंतु लाईट साथ देत नाही. लाईट बा आठ तासाची संध्याकाळी असते, त्यानंतर चार वाजता लाईट येते, रात्रीच्या बाराला लाईट जाते, कधी बाराला लाईट येते रात्रीच्या आणि त्यानंतर सकाळी आठला जाते. खूप शेतकऱ्यांना अडचण होत आहे. हिवाळ्यामध्ये विचार केला तर थंडीचा, त्याच्यानंतर सगळ्याच गोष्टीचा ह्या ठिकाणी खूप अडचणी येत आहेत. मग दिवसा पाणी आहे परंतु दिवसा लाईट नसते. आणि आता सध्या महावितरणनं असं एक काढलेलं आहे की ज्यांच्या शेतामध्ये सिंगल फेस आहे ते सिंगल फेस कट करून तुम्हाला फक्त थ्री थ्री फेस लाईट येणार, ते पण फक्त आठ तास शेतात अवेलेबल राहील, नाहीतर तुमच्या मोटर चालणार नाहीत. सध्या हे एक ऐकण्यात खूप येत आहे, त्यासाठी आपल्याला सोलारची आवश्यकता आहे. त्यासाठी सगळे शेतकरी सोलार प्लॅन्ट घेत आहेत, ऑनलाईन करत आहेत. परंतु काही जणांना अशी काही अडचण येत आहे की बाबा माझ्या शेतामध्ये खूप पाणी आहे, परंतु माझ्याकडे एवढं हेक्टर आहे तर कितीपर्यंत पाणी उचललं जातं आहे. त्यासाठी आज आपण व्हिडिओ बघत आहे. आज आपण सोलारची माहिती फक्त ज्यांच्या बोरवर आपल्याला ज्यांना ऑनलाईन करायचे त्यासाठी आपण आज व्हिडिओ बनवत आहे. हे बघा, बोरसाठी, आता बोरसाठी जर विचार केला तर तुम्हाला सोलारमध्ये अवेलेबल आहे तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी. ह्याच्या पुढला कोणता नाही मोठा, हे तीन आहेत, तीनपैकी तुम्हाला निवडायचे. ज्याच्या शेतामध्ये तीनशे फूट खोल आहे, म्हणजे दोनशे ऐंशी फुटापर्यंत पाणी आहे, वरची कॅपॅसिटी उचलायची असेल तर त्यांनी तीन एच पीचं लावू शकता, त्यांचं पाणी वरी निघल शंभर टक्के खात्री. मी शेतक शेतकऱ्यांच्या इथं जाऊन बघितलेलं आहे, त्याच्या कॅपॅसिटीनुसार आहे. जर समजा तुमचं जर साडेतीनशे फूट खोल असेल तर तीन एच पी तुमचं पाणी वरी काढणार नाही सोलार, ही देखील गॅरंटी. ऊन असेल नसेल तरी वर येणार नाही पाणी. त्यानंतर आहे पाच एच पी. पाच एच पीमध्ये चारशे ते साडेचारशे फुटापर्यंतचं पाणी तुम्हाला वरी काढलं जाईल. त्यानंतर या ठिकाणी सात एच पी, सात एच पीमध्ये तुम्हाला स साडेपाचशे ते सहाशे फुटावरचं पाणी उचलण्याची शक्यता कंपनीनं, ह्या सगळ्या कंपनीनं जेवढे सोलारचे प्लॅन्टवाले आहेत त्यांनी सर्वांनी ह्या फुटापर्यंत माहिती सांगितलेली होती आणि ते सक्सेस पण झाले काही शेतकऱ्यांच्या इथं. तर त्यामध्ये आपल्याला बघायचे तर तुमचे तीन एच पीची जर असेल तर तुम्हाला सहा प्लेट लावले जातात. त्यानंतर म्हणजे लक्षात ठेवा, हे देखील महत्त्वाचं आहे, जेवढे जास्त तुम्हाला पॅनल लावले जातात तेवढी कॅपॅसिटी वाढली जाते. पण ते जेवढी वरून आलेलं आहे तुम्हाला तेवढे लावते. जर तुम्ही त्याची जर कॉस्ट वाढून जर भरलो किंवा इकत जर एखादी घेऊन अटॅच जर त्याच्यावर केलो तरी पण पाणी वढण्याची भरपूर शेतकऱ्यांनी हे देखील करून बघितले तर पाणी वढते. तर सहा त्या ठिकाणी तुम्हाला प्लेट भेटतात. पाच एच पीला नऊ प्लेट असतात आणि सात एच पीला तेरा प्लेट असतात, हे देखील ध्यान करा. त्यानंतर जर विचार केला आता पैपामधला, तर तुम्ही जर तीन एच पीचा जर पैप घेतला बोरचा, म्हणजे सोलार जर घेतला तर तुम्हाला दीड इंची पैप भेटतो तुम्हाला त्यासोबत मध्ये सोडायला. त्यानंतर पाच एच पीवर जर घेतलो तर दोन इंची पैप भेटतो आणि त्याच ठिकाणी तेरा साडेसातचं घेतलं तरी त्या ठिकाणी देखील दोन पैप भेटतात, दोन इंची पैप. ह्या सगळं कॅपॅसिटीनुसार केलेलं आहे. जर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करा करा आणि जर तुम्हाला जर समजा काही अडचण आली असेल शेतीबद्दल राहू, सोलारबद्दल राहू, कोणाचा सोलारचा काही प्रॉब्लेम देखील असला तरी तुम्ही मला अवश्य फोन करा. शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा माझा नंबर आहे. कधी बी पण मला फोन करा. सोलारमध्ये जरी तुमच्या कुण्या जरी कंपनीचं सोलार असेल, जर तुमचं सोलार काही प्रॉब्लेम देत असेल तर मला फोन करून देखील काय झाले ह्याची माहिती तुम्ही मला सांगितलं तरी मी फोन उचलल, त्याच्यावर मी तुम्हाला माहिती देखील सांगाल. मी सध्या काम करत नाही, पण त्याच्यातल्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला मी शंभर टक्के सांगेल आणि तिथं माणसं देखील तुम्हाला वाट लावून देईल की हे हे माणसं आहेत लातूर जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्हा असेल, काही अडचण आली तर तुम्ही शंभर टक्के मला फोन करा. धन्यवाद.